बंड करून नवा पक्ष स्थापन केला, जेलमधून आले, लगेच मुख्यमंत्रीही झाले. विरोधी जाऊ देत, मित्रपक्ष भाजपलाही निवडणुकीत शून्याच्या पुढे जाऊ दिलं नाही. कोण आहेत हे prem singh tamang, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. देशभरात लोकसभा निवडणुकीदरम्यान sikkim एकोणीस एप्रिलला विधानसभा निवडणुका देखील पार पडल्या. sikkim झालेल्या विधानसभा निवडणुकीचे निकालही आता समोर आले आहेत. इथं एस के एम म्हणजेच sikkim क्रांतिकारी मोर्चा पुन्हा एकदा प्रचंड बहुमतानं सत्तेत आलाय. या पक्षाला विधानसभेच्या बत्तीस जागांपैकी एकतीस जागा मिळाल्यात आणि त्यामुळेच sikkim मुख्यमंत्री prem singh tamang सलग दुसऱ्यांदा आता मुख्यमंत्री होणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे मित्रपक्ष भाजपला एस के एमनं शून्यावरच घरात पाठवलंय. sikkim क्रांतिकारी मोर्चाचे प्रेम सिंग यांनी दोन हजार एकोणीस मध्ये सतरा जागा जिंकत राज्यात चोवीस वर्षांपेक्षा अधिक काळ सत्तेत असलेल्या चामलिंग सरकारला हटवलं. तर यावेळी दोन हजार चोवीसला त्यांनी बत्तीस पैकी एकतीस जागा जिंकल्यात. चामलिंग यांच्या नेतृत्वाखालील एस डी एफ या पक्षाचे संस्थापक सदस्य prem singh tamang यांनी दोन हजार तेरा मध्ये माजी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बंड करून sikkim क्रांतिकारी मोर्चाची स्थापना केली आणि त्यांनी पक्षावर भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. पण हे prem singh tamang आहेत कोण? तर prem singh tamang यांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्ट ला झाला. दार्जिलिंगमधल्या एका महाविद्यालयातून त्यांनी बी ए केलं आणि सरकारी शाळेत तीन वर्ष शिक्षक म्हणून काम केलं. तमांग यांनी समाजसेवेसाठी आपली नोकरी सोडली आणि नंतर ते एस डी एफ या पक्षात दाखल झाले. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून ते सलग पाच वेळा sikkim विधानसभेवर निवडून गेले आहेत. सरकारच्या चौथ्या कार्यकाळात म्हणजेच दोन हजार नऊ ते चौदा मध्ये चामलिंग यांनी त्यांना मंत्रिपद देण्यास नकार दिला आणि त्यानंतर तमांग यांनी पक्ष सोडला आणि दोन हजार तेरा मध्ये स्वतःचा पक्ष स्थापन केला. पक्ष स्थापन केल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत तमांग यांच्या एस के एम या पक्षानं दहा जागा जिंकल्या. तर तमांग यांना एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव दरम्यान सरकारी निधीचा अपहार केल्याबद्दल दोन हजार सोळा मध्ये दोषी ठरवण्यात आलं. त्यांचं विधानसभेतील सदस्यत्व रद्द करण्यात आलं, त्यांना तुरुंगात पाठवण्यात आलं. prem singh tamang हे राज्यातले पहिले राजकारणी होते ज्यांना दोषी ठरवून विधानसभेतून निलंबित करण्यात आलं होतं. दोन हजार अठरा मध्ये तमांग तुरुंगातून बाहेर आले आणि एकोणीस मध्ये मुख्यमंत्री झाले. तमांग यांनी सत्तावीस मे दोन हजार एकोणीसला गंगटोकमधील पालजोर या स्टेडियममध्ये झालेल्या समारंभात मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. खरं तर या विधानसभेत भारतीय जनता पक्षानं sikkim विधानसभेच्या एकतीस जागा लढवल्या, पण एकही जागा भाजपला जिंकता आली नाही. भाजप आणि sikkim क्रांतिकारी मोर्चाची खरं तर युती होती, पण ही युती निवडणुकीपूर्वीच तुटली. त्यानंतर दोनही पक्षांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली. prem singh tamang हे भाजपचे मित्र मानले जातात, मात्र यावेळी याच मित्रामुळे sikkim भाजपनं शून्य क्रमांक गाठलाय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.